महाराष्ट्रातील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांसाठी हक्काचं व्यासपीठ असलेल्या आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपल्यासमोर एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहे. तो विषय म्हणजे कालच सर्वोच्च न्यायालयामध्ये पेन्शन या विषयावरती सुनावणी झाली आणि त्या सुनावणीचा जवळजवळ अंतिम निकाल देत असताना तीन न्यायाधीशांच्या खंडपीठाने, ज्यामध्ये नुकतेच सरन्यायाधीशपदी नियुक्त झालेले गवई साहेबांसह असलेल्या इतर दोन न्यायाधीशांच्या प्रत्यक्ष झालेल्या सुनावणीमध्ये त्यांनी या याचिकाकर्त्यांना ना एन पी एसचा उल्लेख केला, ना यू पी एसचा उल्लेख केला, ना आर एन पी एसचा उल्लेख केला, ना जी पी एसचा उल्लेख केला, परंतु या कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार चार असेल, एकतीस ऑक्टोबर दोन हजार पाचच्या अगोदरचे असतील, या तारखांच्याही अगोदर नियुक्त असलेल्या त्यांच्यासोबतच्या कर्मचाऱ्यांना जे पेन्शनचे लाभ मिळतात या पेन्शनचे लाभ देण्याविषयीचा स्पष्ट निर्देश केंद्र सरकारला दिले आणि अर्थातच या याचिकाकर्त्यांना जुन्या पेन्शनच्या प्रमाणामधले सर्व लाभ मिळण्याविषयीच्या बाबी आणि अंतिम निकाल समोर आला या विषयावरती चर्चा करणार आहोत. आपल्या सर्वांना कल्पना आहे, मागील जवळजवळ दहा वर्ष झाले जुनी पेन्शन या चळवळीमध्ये सक्रियपणे अग्रेसर राहत कार्य करत आपण आलेलो आहोत. हे कार्य करत असताना जुनी पेन्शन हा आपल्यासाठी, माझ्यासाठी हे चळवळी जीवनातील अंतिम ध्येय आहे. नवे नवे महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना दोन हजार पंधरा सोळामध्ये जेव्हा या चळवळीमध्ये आलो होतो तेव्हाच स्पष्टरित्या आपण सांगत आलेलो आहोत की महाराष्ट्र शासनासमोर महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे हा एकमेव पर्याय आहे. ते म्हणण्यामागे खूप व्यापक भूमिका आहे. या अगोदरच्याही अनेक व्हिडिओमध्ये त्या काही प्रमाणात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, यापुढेही तो मा मांडत राहणार आहोत. कारण जुनी पेन्शन मिळवणं हे माझ्यासाठी चळवळी जीवनातील अंतिम ध्येय आहे आणि ती मिळवल्याशिवाय माझ्यासारखा कर्मचारी शांत बसूच शकत नाही. म्हणून याविषयीच्या बाबी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओंना लाईक करा, कॉमेंट्स करा, इतर कर्मचाऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्याला काही शंका असतील, आपले काही मतं असतील तर कृपया कॉमेंट बॉक्समध्ये मांडा, हे अगोदरच विनंती करतो. या बातमीमध्ये आपण पाहू शकता, Supreme Court upholds one rank one pension for retired Highcourt जजेस, ordered uniform pension. या हायलाईट असलेल्या बातमीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांसाठी एक रँक एक पेन्शन कायम ठेवले आणि एक समान पेन्शनचे आदेश दिले, अशी ही हेडिंग असलेली ही बातमी आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, वन रँक वन पेन्शन हा विषय आपण विशेषतः सैनिकांच्या बाबतीतल्या बाबींविषयी आजपर्यंत ऐकून आलेलो आहोत, पण त्याच धोरणाला धरून त्या कोर्टला पुढे करत सर्वोच्च न्यायालयाने स्वतःच्या उच्च न्यायालयातील निवृत्त न्यायाधीश आणि मुख्य न्यायाधीश यांच्या बाबतीत पेन्शनचा निर्णय देताना मात्र वन रँक वन पेन्शन या कोट करत एक समान पेन्शन स्वतः सर्व मुख्य न्यायाधीश आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश यांना लागू केली. याविषयीची ही बातमी आहे. यामध्ये स्पष्ट म्हटलंय, in a significant ruling reinforcing the principle of equality before law and the independence of the judiciary, the Supreme Court on Monday held that all retired High Court judges are entitled to full and equal pension regardless of their source of entry or date of appointment. म्हणजे कायद्यासमोर इक्वॅलिटी बिफोर law, कायद्यासमोर सगळे समान आहेत आणि न्यायव्यवस्थेला एक स्वातंत्र्य, कारण न्यायव्यवस्था ही एक संवैधानिक दर्जा असलेली बाब असल्यामुळे त्याचं जे स्वातंत्र्य आहे त्याला तत्वाला, स्वातंत्र्याच्या तत्वाला बळकटी देणाऱ्या एका महत्त्वपूर्ण निर्णयात सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी म्हणजे एकोणीस मे रोजी असे म्हटले की सर्व निवृत्त उच्च न्यायालयाचे न्यायाधीश पूर्ण आणि समान पेन्शनचे हकदार आहेत, त्यांचा प्रवेशाचा स्रोत किंवा नियुक्तीची तारीख काहीही असो. ते जे न्यायाधीश आहे उच्च न्यायालयात असतील यांची नियुक्ती भली NPS मध्ये झालेली असो, महाराष्ट्रामध्ये ती DCPS मध्ये झालेली असो, परंतु त्याचा विचार न करता, म्हणजे नियुक्ती दिनांकाचा विचार न करता आज रोजी किंवा निवृत्त होताना ते जर उच्च न्यायालयातील न्यायाधीश असतील किंवा मुख्य न्यायाधीश पदावरती असतील तर त्यांना समान पद्धतीने पेन्शन ही मिळणार. निवृत्तीनंतरच्या लाभामध्ये एकरूपता आणण्यासाठी न्यायालयाने वन रँक वन पेन्शनचे तत्व लागू करणे अनिवार्य असल्याचं यामध्ये म्हटलं. आता या बाबतीमध्ये हा जो निकाल समोर आलेला आहे, हा निकाल समोर येण्याच्या अगोदर आपल्या सर्वांना कल्पना असावी म्हणून ही बातमी आपल्या समोर देत आहे. ही बातमी आहे एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीची. यामध्ये उच्च न्यायालयातील निवृत्त न्यायाधीशांना केवळ दहा ते पंधरा हजार रुपये पेन्शन मिळते, ही स्थिती दयनीय आहे. कायद्यावर बोट ठेवण्यापेक्षा मानवतावादी दृष्टीने विचार करण्याची कोर्टाची सूचना, अशा पद्धतीची ही बातमी आहे. त्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की उच्च न्यायालयातील काही निवृत्त न्यायाधीशांना दरमहा दहा ते पंधरा हजार इतके तुटपुंजे पेन्शन मिळणे ही दयनीय स्थिती आहे. अशा प्रकरणामध्ये कायद्यावर बोट ठेवण्यापेक्षा मानवतावादी दृष्टिकोनातून विचार केला पाहिजे, असे सर्वोच्च न्यायालयाने संबंधित अधिकाऱ्यांना सांगितले आहे. उच्च न्यायालयातील न्यायाधीशांना मिळणाऱ्या निवृत्तीवेतनाची रक्कम वेगवेगळी आहे. या संदर्भातील काही याचिकांची सुनावणी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई, म्हणजे ज्यांनी आज हा सोमवारी निकाल दिला ते तेच माननीय न्यायमूर्ती भूषण गवई सध्याचे सरन्यायाधीश, हे त्यावेळेसही म्हणजे डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये देखील त्यांच्यासमोरच या याचिकांची सुनावणी झाली व न्यायमूर्ती के व्ही विश्वनाथन यांच्या खंडपीठासमोर बुधवारी झाली. जिल्हा न्यायालयातून ज्यांना उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून बढती मिळाली आहे, म्हणजे हा विषय व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे.
की असे न्यायाधीश जे जिल्हा न्यायालयातून उच्च न्यायालयामध्ये बढतीने आलेले आहेत. आपल्या सर्वांना कल्पना असेल की एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतरचे सर्व कर्मचारी, मग त्यात विधी विभागाअंतर्गत येणारे हे न्यायालयीन कर्मचारी देखील आणि अधिकारी देखील हे D C P S आणि N P S योजनेचे घटक होते. परंतु दोन हजार सतरामध्ये अनेक याचिका उच्च न्यायालय आणि नंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल झाल्या आणि त्यानुसार त्यातील अनेक निकाल आहेत, त्याविषयीच्या सविस्तर बाबी आपण वाटलं तर स्वतंत्र व्हिडिओमध्ये पाहूयात. परंतु त्यातील अंतिम निकालानुसार एक जानेवारी दोन हजार वीस रोजी महाराष्ट्र सरकारने आपल्या अखत्यारीत येणाऱ्या विधी विभागांतर्गत येणाऱ्या अधिकारी वर्गांना जुनी पेन्शन योजना लागू केली. मग असे जे न्यायालयीन अधिकारी आहेत जे जिल्हा पातळीवर कार्य करतायत, जिल्हा पातळीवर न्यायाधीश आहेत, बार कौन्सिलचे आहेत, त्यांना जर बढतीने ते उच्च न्यायालयात गेले तर अशा उच्च न्यायालयातील न्यायाधीशांना निवृत्त झाल्यानंतर दहा ते आठ ते दहा ते पंधरा हजार रुपये पेन्शन मिळते आणि अशा या न्यायाधीशांना नवीन पेन्शन योजनेचा लाभ मिळत आहे. त्या लाभापासून वंचित राहिलेल्यांनीही सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली आहे. ज्येष्ठ वकिलांचीही उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्ती होते, त्यांना जुनी पेन्शन योजना लागू आहे. आता यामध्ये बातमीमध्ये स्पष्ट म्हणले तर हस्तक्षेप करावा लागेल, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे तत्कालीन न्यायाधीश स्पष्ट सरकारच्या वकिलांना सांगतायत की उच्च न्यायालयातून निवृत्त झालेल्या न्यायाधीशांच्या पेन्शनमध्ये तफावत आहे. काही निवृत्त न्यायाधीशांना दरमहा केवळ दहा ते पंधरा हजार रुपयेच पेन्शन मिळणे ही दयनीय बाब आहे, असे सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने म्हटले आहे. आता दुसरी बाब काय म्हटले, अटर्नी जनरल आर व्यंकटरमणी यांनी सांगितले की या खटल्याची पुढील सुनावणी येत्या जानेवारीमध्ये घेण्यात यावी. उच्च न्यायाधीशांच्या पेन्शनमधील तफावत दूर करण्याचा केंद्र सरकार नक्की प्रयत्न करणार आहे. आणि तिसरं काय म्हणणं आले, सरकारने तसे न केल्यास आम्हाला या प्रकरणात हस्तक्षेप करावा लागेल, असा इशाराही सर्वोच्च न्यायालयाने तत्कालीन अटर्नी जनरल आर व्यंकटरमणी म्हणजे सरकारला दिलेला आहे की आपण जर या उच्च न्यायालयातून निवृत्त झालेल्या न्यायाधीशांच्या पेन्शनबाबत जी की दहा ते पंधरा हजार ही N P S मध्ये D C P S मध्ये मिळते, याबाबत जर आपण निर्णय घेतला नाही तर आम्हाला यामध्ये हस्तक्षेप करावा लागेल, कारण उच्च न्यायालयातून निवृत्त झालेल्या न्यायाधीशांना अशी तुटपुंजी पेन्शन दयनीय परिस्थिती आहे असं म्हणूनच हस्तक्षेप करण्याविषयीचे सुतोवाच दिले. मग आठ जानेवारी रोजी याची पुढील सुनावणी ठेवण्यात आली. तीही सुनावणी पुढे गेल्यानंतर साधारण फेब्रुवारीच्या एंडिंगला म्हणजे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या एंडिंगला याची पुन्हा सुनावणी झाली होती आणि त्या सुनावणीमध्ये अटर्नी जनरल केंद्र सरकार यांनी स्पष्ट म्हटलं होतं की आम्ही आता पंचवीस जानेवारी रोजी UPS सारखी योजना आणली आणि त्यातून आता या कर्मचाऱ्यांना नक्की न्याय मिळेल. त्याच्या पुन्हा नंतर दोन तीन सुनावणी झाल्या आणि आता ही अंतिम सुनावणी जी झाली त्यामध्ये नक्कीच माननीय न्याय सरन्यायाधीश आणि त्यांच्या तीन न्यायाधीशांच्या खंडपीठाने यामध्ये हस्तक्षेप केल्याचं दिसतंय आणि हा निकाल दिलेला आहे. आता या निकालामध्ये पुढं काय म्हटलंय पाहूया. The verdict was delivered by a three judge bench comprising Chief Justice of India B R Gavai, जे की आपल्या महाराष्ट्राचे भूमिपुत्र आहेत. आपल्या सर्वांना नक्कीच सार्थ अभिमान आहे की गवई साहेब हे भारताचे सरन्यायाधीश झाले. सात आठ दहा महिने त्यांच्याकडे सरन्यायाधीश पद राहणार आहे. त्यांच्यासोबत आहे Justice A G Masih and Justice K Vinod Chandran. The court was hearing a suo motu matter concerning judicial retire benefits along with the writ petition filed by several retired judges. म्हणजे भारताचे मुख्य न्यायाधीश बी आर गवई, न्यायमूर्ती ए जी मसिह आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या तीन न्यायाधीशांच्या खंडपीठाने हा निकाल दिला आणि न्यायालयीन निवृत्ती लाभाबाबतच्या स्वतःच्या खटल्याची सुनावणी, म्हणजे सुमोटो मॅटरमध्ये ही सुनावणी झाली आणि अनेक निवृत्त न्यायाधीशांनी ज्या काही याचिका साधारण ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये दाखल केलेल्या आहेत त्यावर हा अंतिम निकाल देण्यात आला आहे. आता या निकालाची पूर्ण प्रत आल्यानंतर याविषयी सविस्तर असं प्रत्येक मुद्द्याला धरून आपल्याला चर्चा करता येईल, परंतु या बातमीला बातमीमध्ये जे आहे त्याला अंतर्भूत धरून आपण पाहूया की पुढे म्हटलंय once a judge always equal, म्हणजे एकदा जर तो कर्मचारी न्यायाधीश पदावरती उच्च न्यायालयाच्या जर आला तर तो इक्वल होतो. म्हणजे त्याला तुमची NPS असेल, DCPS असेल, RNPS असेल, UPS असेल, या बाबीविषयी चर्चा न करता तो पेन्शनला इक्वल होतो असं स्पष्ट मत न्यायाधीशांनी म्हटलंय. आपण पुढे पाहूया. While pronouncing the judgment, Chief Justice Gavai highlighted the constitutional implications of disparity in pension. म्हणजे हा जो निकाल देताना सरन्यायाधीश गवई यांनी पेन्शनमधील असमानताचे घटनात्मक परिणाम अधोरेखित केले. आता ते घटनात्मक परिणाम थोडक्यात या ठिकाणी दिले ते पाहूया. The dignity of the constitutional office demand that all judges be paid the same pension. Once a judge enters constitutional office, the source of entry loses relevance. म्हणजेच न्यायाधीश हे पद संवैधानिक बाब आहे आणि संवैधानिक पदाच्या प्रतिष्ठेनुसार सर्व न्यायाधीशांना समान पेन्शन ही मिळावी. एखादा न्यायाधीश संवैधानिक पदावर प्रवेश केला की प्रवेशाचा स्रोत देखील त्याचा प्रासंगिकता, म्हणजे जी काय तो कधी प्रवेशित झाला, त्याची नियुक्ती दिनांक काय आहे, या बाबी गौण ठरतात आणि त्या तो संवैधानिक पदावर आलाय हे त्यासाठी महत्वाचं ठरतं. म्हणजे नियुक्ती दिनांक ही बाजूला जाते आणि तो सध्या कोणत्या संवैधानिक पदावरती आहे या बाबी महत्वाच्या ठरतात. पुढं म्हटलेलं, He noted that Article two hundred twenty one and the High Court Judges Salaries and Conditions of the Service Act nineteen fifty four were examined to reach this conclusion, emphasizing the importance of equal treatment, the court observed. म्हणजे गवई साहेबांनी पुढे असंच म्हटलंय की या निष्कर्षापर्यंत पोहोचण्यासाठी कलम दोनशे एकवीस आणि उच्च न्यायालयाचे न्यायाधीश वेतन आणि सेवा शर्ती कायदा एकोणीसशे चोपन्न यांचे परीक्षण करण्यात आले आणि समान वागणुकीचे महत्त्व अधोरेखित करताना न्यायालयाने असे निरीक्षण नोंदवले. आता पुढे आणखी काय निरीक्षण नोंदवलं? Where equal treatment is given during a service, any discrimination after retirement in a terminal benefit would offend Article fourteen of the Constitution. म्हणजे जेथे सेवेदरम्यान समान वागणूक दिली जाते, न्यायाधीश पदावरती कार्यरत असताना जी सेवा आहे हे खूप महत्वाचं आहे बरं का, कारण भविष्यात कर्मचाऱ्यांच्या न्यायिक बाबीसाठी, पेन्शन विषयीच्या बाबीसाठी हे आर्टिकल फोर्टीन जे आजपर्यंत कुठं उल्लेखित केलेलं असं स्पष्टरित्या दिसलं नाही, परंतु या judgment मध्ये आर्टिकल फोर्टीनचा उल्लेख केला आहे, तो भविष्यामध्ये महत्वाचा ठरेल. या बातमीवर आधारित अनेक गोष्टी मांडता येऊ शकतात, परंतु पूर्ण judgment समोर आल्यानंतर दोन्हीकडच्या बाजू म्हणजे कर्मचारी जे राज्य शासनाअंतर्गत केंद्र सरकार अंतर्गत येतात आणि विशेषतः महाराष्ट्र सरकार अंतर्गत यांच्या बाबी आणि हे judgment या बाबीची तथ्यात्मक बाबी नक्की भविष्यात समोर घेऊन येऊ, परंतु आज रोजी फक्त बातमीच्या आधारे जाऊया. जेथे सेवेदरम्यान समान वागणूक दिली जाते तेथे निवृत्तीनंतरच्या मुदतीच्या लाभामध्ये कोणताही भेदभाव संविधानाच्या कलम चौदाचे उल्लंघन करेल असं स्पष्ट निरीक्षण माननीय सरन्यायाधीश Gavai साहेबांच्या खंडपीठाने येथे नोंदवलेलं आहे. लक्षात घ्या, समान पदावर कार्यरत असले जर त्यांची त्यांच्यासाठी समान वागणूक असणं गरजेचं आहे आणि जर त्यांचं पद समान असेल, काम समान असेल, वागणूकही समान असेल तर त्यांना निवृत्तीनंतरचे लाभ वेगळे कसे, असं स्पष्ट हे आर्टिकल फोर्टीनला डिस्क्रिमिनेट करणारं आहे असं निरीक्षण यामध्ये आहे. आता पुढं काय आणखी, the bench further rejected the notion that discontinuity in service often experienced by judicial officers transitioning from the subordinate judiciary to High Court could justify reduced pension, it declared. कनिष्ठ न्यायव्यवस्थेतून उच्च न्यायालयात म्हणजे जिल्हा न्यायपालिकेमध्ये काम करणाऱ्यांची जर बढतीने उच्च न्यायालयामध्ये नियुक्ती झाली, होणाऱ्या न्यायिक अधिकाऱ्यांना अनेकदा सेवेतील खंड जो आहे त्याचा अनुभव येतो, ही कल्पना कमी केलेल्या पेन्शनला समर्थन देऊ शकते, ही धारणाही न्यायालयाने फेटाळून लावली. म्हणजे जे काय मध्ये खंड आहे या बाबी त्यासाठी महत्वाच्या नाही, म्हणजे टाइम पिरियड महत्वाचा नाही, नियुक्ती दिनांक महत्वाचा नाही, आज रोजी किंवा निवृत्तीच्या वेळी तो कोणत्या पदावर कार्यरत आहे त्याला आर्टिकल फोर्टीन आणि घटनेमध्ये संविधान न्यायपालिका ही स्वतंत्र बाब असल्यामुळे या दोन मुद्द्याला धरून हा निर्णय महत्वाचा समोर आलेला आहे. आता pension cannot be reduced on the ground of a break in a service between retirement as a district Judge and appointment as a Highcourt Judge. जिल्हा न्यायाधीश म्हणून निवृत्ती म्हणून निवृत्ती आणि उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्ती दरम्यानच्या सेवेतील खंडाच्या आधारावर पेन्शन कमी करता येणार नाही, असं देखील या बातमीमध्ये दिलेलं आहे. आता खरं आणखी काय काय यामध्ये मतं माननीय खंडपीठाने मांडलेले आहेत हे प्रत्यक्ष कॉपी जेव्हा हातात येईल तेव्हा नक्कीच अभ्यासनालागी असेल आणि त्यावरून भविष्यातील आपला पेन्शन लढा या दृष्टीने देखील कसा असेल हे आपल्याला पाहण्यास नक्कीच महत्वाचं ठरणार आहे. आता हा निकाल देताना केवळ judgment दिलेलं नाही, तर खंडपीठाने या judgmentमध्ये पेन्शनची रचनाच करून दिलेली आहे. ती रचना काय दिलेली आहे? युनिफॉर्म, म्हणजे एक संघ अशी पेन्शनच्या स्ट्रक्चरची ऑर्डरच यामध्ये दिली. ती अशी आहे, the court laid down a clear and uniform pension structure. म्हणजे न्यायालयाने एक स्पष्ट आणि एक समान असं पेन्शन रचना असणारं स्ट्रक्चरच सहा मुद्द्यांमध्ये यामध्ये दिलंय. पहिला मुद्दा आहे, retired Chief Justice of Highcourt will be entitled to an annual pension of fifteen lakh. म्हणजे उच्च न्यायालयातील मुख्य जे न्यायाधीश आहेत त्यांना एक समान वार्षिक पंधरा लाख रुपये पेन्शन मिळेल. दुसरा मुद्दा आहे, retired Highcourt judges including those who served as additional judges shall receive in thirteen point five lakh annually. म्हणजे निवृत्त उच्च न्यायालयातील जे न्यायाधीश आहेत, ज्यांनी अतिरिक्त न्यायाधीश म्हणून काम केलेलं आहे, त्यांच्यासह या सर्वांना साडेतेरा लाख रुपये ॲन्युअल वार्षिक पेन्शन ही फिक्स स्ट्रक्चर या माननीय खंडपीठाने दिलेला आहे. कारण मुख्य न्यायाधीशांना पंधरा लाख, त्यानंतर न्यायाधीश पदावर कार्यरत होऊन निवृत्त झालेल्यांना साडेतेरा लाख, जे जिल्हा न्यायालयातून NPS धारक म्हणून नियुक्ती झालेले होते अशांना देखील साडेतेरा लाख रुपये. म्हणजे ज्यांना ही याचिका दाखल करण्या अगोदर केवळ NPS मधून दहा ते पंधरा हजार रुपये एवढंच मासिक पेन्शन मिळत होतं, म्हणजे वार्षिक पेन्शन दीड ते दोन लाखाच्या दरम्यानच मिळत होतं, त्यांना आता साडेतेरा लाख रुपये समान पदावरील कामावरून नियुक्त झाल्यामुळं त्यांना देण्याचं सर्वोच्च न्यायालयाने आदेश केलेला आहे. तिसरी बाब आहे, the one rank one pension principle must be applied uniformly irrespective of whether a judge entered from the bar or the judicial service or the duration of service in either category. न्यायाधीशाने बार किंवा न्यायिक सेवेतून प्रवेश केला असो किंवा दोन्ही श्रेणींमध्ये त्याचा कालावधी कितीही झालेला असो, म्हणजे टाइम पिरियड नाही, त्याची नियुक्ती नाही, एक पद एक pension, one rank one pension हे जे सैन्य दलामध्ये हे तत्व मान्य करत सर्वत्र समान रीतीने लागू राहून यांना समान पेन्शन मिळेल असं या तीन नंबरच्या स्ट्रक्चरमध्ये म्हटलं. चार नंबरचा मुद्दा आहे, for judges who transitional from the district judiciary to the High Court, any break in a service between the two tenures shall not affected their entitlement to full pension. म्हणजे जिल्हा न्यायपालिकेतून उच्च न्यायालयात बदली झालेल्या न्यायाधीशांसाठी दोन्ही कार्यकाळामधील सेवेतील कोणत्याही खंडाचा त्यांच्या पूर्ण पेन्शनच्या हक्कावर कोणताही परिणाम होणार नाही. म्हणजे टाइम पिरियड नाही, नियुक्ती दिनांक नाही, खंड देखील नाही, या कशाचाही त्यांच्या संवैधानिक स्वातंत्र्य अबाधित राहण्यासाठी त्यांच्या पेन्शनवर परिणाम होणार नाही. पाच नंबरचा मुद्दा खूप महत्वाचा आहे, विशेषतः D C P S N P S धारकांसाठी. Judges who joined the district judiciary under the new pension scheme N P S and were later elevated to the High Court will also receive full pension and the entire N P S contribution along with the dividend is to be refunded by the concerned state. म्हणजे N P S मध्ये जिल्हा न्यायव्यवस्थेत सामील झालेले आणि नंतर उच्च न्यायालयात बढती मिळालेल्या न्यायाधीशांनाही पूर्ण पेन्शन मिळेल. मग आता त्यांना स्वतःची कपात झालेली N P S मधली रक्कम आणि शासनाने अंशदानापोटी दिलेल्या रकमेचं काय होणार, तर त्याविषयी स्पष्ट दिलंय, संपूर्ण N P S योगदान आणि लाभांसंबंधित राज्यांना परत करावे. म्हणजे त्यांना जे राज्याने दिलेलं कॉन्ट्रीब्युशन आहे ते परत राज्यांना करावं. आणि सहावा जो मुद्दा आहे, जो की आपल्या N P S धारक, D C P S धारक सर्व कर्मचाऱ्यांसाठी जवळजवळ संपलेला आहे आणि जुनी पेन्शनचे लाभ मिळत आहेत त्याविषयीचा उल्लेख आहे. Family pension. Family pensions are to be granted to the Legal heirs of the High Court judges who died in a harness regardless of whether they were permanent or additional judges. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे नोकरीत निधन झाले, ते कायमस्वरूपी न्यायाधीश असोत किंवा अतिरिक्त न्यायाधीश असोत, त्यांचे कायदेशीर वारसांना देखील कुटुंब पेन्शन देण्यात यावी. अशा पद्धतीची ही बातमी आहे, ज्यामध्ये उच्च न्यायालयामध्ये कार्यरत असलेल्या किंवा जिल्हा न्यायालयामध्ये N P S धारक म्हणून नियुक्त झालेले न्यायाधीश हे जर बढतीने पदोन्नतीने उच्च न्यायालयाचे न्यायाधीश झाले आणि त्या पदावरून निवृत्त झाले तर त्यांना या निकालामध्ये बाजूला काढत, जे की अगोदरची लोकमतची बातमी तुम्हाला दाखवली, ज्यानुसार आम्हाला कदाचित हस्तक्षेप करावा लागेल असं डिसेंबर दोन हजार चोवीस रोज मध्येच माननीय न्यायालयाने म्हटलं होतं. त्यावर झालेल्या सुनावण्यांमध्ये केंद्र सरकारने बाजू मांडली होती की आता आम्ही UPS सारखी योजना आणली, त्यातून या न्यायाधीशांना न्याय मिळेल. परंतु या सगळ्या गोष्टीला बाजूला ठेवत, N P S ला बाजूला ठेवत, UPS ला बाजूला ठेवत, त्यावर कोणत्याही प्रकारचं भाष्य न करता हे न्यायाधीश वन रँक वन पेन्शन या तत्वाला अनुसरून समान पदावर कार्य कार्य करतायत या न्यायाला धरून कोणतंही डिस्क्रिमिनेशन आर्टिकल फोर्टीन बाबत त्यांच्या बाबतीत करता येणार नाही आणि संविधानिक पद, वन रँक वन पेन्शन, त्यांच्या न्यायालयीन बाबीविषयी स्वातंत्र्य या मुद्द्याला दोन तीन मुद्द्याला हायलाईट करत माननीय सरन्यायाधीश आणि त्यांच्यासोबतच्या खंडपीठाने हा निकाल दिलेला आहे. आता न्यायालयीन बाबीचा या निर्णयाचा पूर्ण आदर राखत सरन्यायाधीश आपल्या महाराष्ट्राचे भूमिपुत्र आहेत, म्हणून केवळ महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांच्या काही बाबी या निकालांना आणि यातील मुद्द्यांना कोट करत मला मांडाव्या लागतात की मानवीय रवैया या विषयी अवलंबा, आपण तांत्रिक बाबीमध्ये जाऊ नका. उच्च न्यायालयातील न्यायाधीशाला दहा ते पंधरा हजार एवढं निवृत्ती वेतन मिळतंय हे त्यांच्या उपजीविकेला योग्य नाही, म्हणून त्यांच्याविषयी मानवीय रवैया अवलंबा असं स्पष्ट अटर्नी जनरल यांना एका सुनावणी दरम्यान माननीय सरन्यायाधीशांनी त्यावेळेस म्हटलं होतं. त्यानंतर आर्टिकल चौदा जे समानता मानतं त्याचा उल्लेख केला, संवैधानिक पदाचा उल्लेख केलाय. मग माझ्यासारख्याचं फक्त एवढंच मत येतं की जर समान पदावर काम करणं हा जर विषय मानून हा निर्णय येत असेल तर आज रोजी महाराष्ट्रातील हे दोन्ही सरन्यायाधीश असल्यामुळं माननीय सरन्यायाधीश साहेबांना मी एक बाब लक्षात आणून देऊ इच्छितो, जे की आज आपल्या समोर मांडतोय, ती बाब अशी आहे की आज रोजी महाराष्ट्रामध्ये अठरा ते वीस वर्ष सेवा होऊन जीपीएफ खातं सुरू असलेले कर्मचारी देखील निवृत्त झालेले आहेत. मग जीपीएफ खातं ज्या कर्मचाऱ्यांना अगोदरचे आहे आणि जे आज जे जीपीएफ खातं होऊन निवृत्त झालेले आहेत अशांना मग का जुनी पेन्शन मिळत नाही? आज रोजी त्यांना ना NPS मिळते, ना DCPS आहे, ना OPS आहे, म्हणजे जुनी पेन्शन आहे. एकही रुपया पेन्शन स्वरूपात या कर्मचाऱ्यांना मिळत नाही. मग यांच्या बाबतीतलं समानतेचं तत्व महाराष्ट्र शासनाला पाळायला सांगणं संयुक्तिक ठरणार नाही का? दुसरी बाब येते, आज रोजी जवळजवळ साडे एकोणीस वर्ष झाले महाराष्ट्रामध्ये DCPS आणि NPS योजना लागू करून, परंतु महाराष्ट्रातील बहुतांश कर्मचाऱ्यांना मागील सतरा अठरा वर्ष कोणतीच योजना लागू नव्हती. आजही अनेक कर्मचाऱ्यांना ना DCPS आणि NPS योजना लागू आहे. मग या कर्मचाऱ्यांचं समान पातळीचं आर्टिकल चौदा नुसारचं तत्व विचारणं महाराष्ट्र शासनाला संयुक्तिक ठरणार नाही का? आणि तिसरी गोष्ट आहे, आज रोजी केंद्र सरकारचा कर्मचारी आणि महाराष्ट्र सरकारचा कर्मचारी हे दोन्ही कर्मचारी जर यांची नियुक्ती दिनांक समान असेल, यांचं वेतन जर समान असेल, वेतनातील आणि नियुक्तीतील सेवेतील सर्व बाबी जर समान असतील तर आज रोजी त्यांच्या NPS खात्यावर असलेल्या कॉर्पसमध्ये तफावत का आहे? सतरा अठरा वर्षे सेवा झालेल्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्याच्या खात्यामध्ये आणि महाराष्ट्र सरकारचा समान सगळ्या पातळीवर असलेल्या कर्मचाऱ्याच्या खात्यातील फरक हा जवळजवळ पस्तीस ते चाळीस टक्क्याच्या दरम्यान का आहे? पस्तीस ते चाळीस टक्के फरक असणं हे भविष्यातील त्याच्या NPS साठी किती पद्धतीने योग्य ठरणार आहे? आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्र शासन UPS किंवा RNPS सारखी योजना आणू पाहतंय. येत्या मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत त्याला मुदतवाढ दिलेली आहे, परंतु त्यामध्ये कपात झालेले वर्ष हा जो काही सेवा कालावधी ठरवण्याविषयीचा बाब त्यामध्ये आलेली आहे. तर आज रोजी महाराष्ट्रातील सतरा अठरा वर्षे अनियमित असलेल्या DCPS योजनेमध्ये जर कर्मचाऱ्यांची कपातच झालेली नव्हती तर कपात कालावधी ही आरेख सेवा व्याख्या करणं हे कितपत संयुक्तिक आहे, हे प्रश्न माननीय सरन्यायाधीश साहेब आपल्यामार्फत मी महाराष्ट्र शासनाला विचारणं संयुक्तिक ठरणार नाही का? अशा अनेक बाबी आहेत. आपला निकाल आल्यानंतर अनेक बाबी आम्हाला समोर मांडाव्या लागतील ज्या की आपल्या म्हणण्यानुसार न्यायिक असणार आहेत. भविष्यात निकाल आल्यानंतर या सर्व बाबी आपल्यासमोर मांडण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आज फक्त या बातमीला धरून काही बाबी मांडलेल्या आहेत. हा निकाल प्रत आल्यानंतर ती निकाल प्रत असेल किंवा त्याविषयीचे डॉक्युमेंट असतील, या बातम्या असतील, ह्या सर्व आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जे काही व्हॉट्सअप चॅनल आहे आणि जो टेलिग्राम चॅनल आहे त्याला आपण जॉईन व्हा, त्या ठिकाणी आपल्याला मिळतील. वेळोवेळी वेगवेगळी सर्व माहिती आपल्याला त्या दोन्ही चॅनलवरती एकाच ठिकाणी मिळ मिळण्याविषयीच्या सर्व बाबी केल्या जातील. माननीय Gavai साहेब हे आपल्या महाराष्ट्राचे भूमिपुत्र आहे, ते सरन्यायाधीश झाले याचा आपल्या सर्वांना नक्कीच सार्थ अभिमान आहे. त्यांच्या माध्यमातून हा निकाल लागून उच्च न्यायालयातील न्यायाधीश पदावर कार्यरत असणारे, भले ते NPS धारक असो, अशा सर्व कर्मचाऱ्यांना ना नियुक्ती दिनांक, ना टाइम पिरियड म्हणजे सेवा कालावधी, ना त्यामध्ये झालेला खंड, या सगळ्या गोष्टीला बाजूस सारून समान काम समान पद, समान पद समान काम आणि त्या पदावरून निवृत्ती या बाबीला महत्त्व दिलं. स्वतः न्यायाधीशांनी स्ट्रक्चर तयार करून या न्याय निवृत्त न्यायाधीशांना जुनी पेन्शनच्या प्रमाणातले सर्व लाभ देण्याविषयीचे हा निर्णय दिला, त्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाचे नक्कीच कर्मचारी म्हणून आभार मानणं मला संयुक्तिक वाटतं. आज या व्हिडिओमध्ये या ठिकाणीच थांबूया. नक्कीच याविषयीच्या ज्या बाबी आहेत आणि विशेषतः या न्यायाधीशांना आणि न्यायालयीन अधिकाऱ्यांना जे काही दोन हजार सतरा अठरामध्ये Court केस झाल्या होत्या, त्यानंतर महाराष्ट्र शासनाने काढलेले जी आर या सर्व विषयीचा एक व्हिडिओ नक्कीच समोर घेऊन येईल. जुनी पेन्शन या विषयावरती सविस्तर अशा अनेक बाबी आपल्या समोर मांडायच्या आहेत, त्या आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी कृपया या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हळूहळू हा लढा आपण व्यापक स्वरूपात लढणार आहोत. जो या पाठीमागं कसा झाला, काय झाला यावर विचार करत बसण्यापेक्षा एक मात्र नक्की सांगतो की कोणाचं काही म्हणणं असो, परंतु महाराष्ट्रात जुनी पेन्शन ही मिळणार, ती आपण मिळवणार, ही माझ्यासारख्याची स्पष्ट धारणा आहे. त्या दृष्टीने आपण पुढे जात आहोत. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.